विद्यार्थी मित्रांनो, GMC सांगली या जिल्ह्याची एकूण 263 जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. इथून मागे GMC Pune, Mumbai, Chhatrapati Sambhajinagar वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या आणि आता सांगली GMCची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये गट ड ची एकूण 263 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. अर्ज प्रक्रिया कधीपासून करायची आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. मित्रांनो, ही जी अपडेट आलेली आहे सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला देत आहे. कोणत्याही टेलिग्राम ग्रुपवरती आणि यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार नाही. सर्वात पहिल्यांदा अपडेटसाठी अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी कोणत्याही GMC साठी जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्सची माहिती देतो, ज्याच्यामध्ये GMC Chhatrapati Sambhajinagar, GMC Pune, GMC Mumbai आणि आता नवीन भरती आलेली आहे ती GMC सांगली. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी, सर्व GMC साठी या नोट्स तुम्हाला फायद्याच्या ठरतील. ज्याच्यामध्ये नोट्स असणार आहे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता. ज्याच्यामध्ये सामान्य ज्ञान जे सर्वात महत्त्वाचे असते त्याच्यामध्ये तुम्हाला 4000 पेक्षा जास्त वन लाइनर प्रश्न भेटणार आहेत आणि चालू घडामोडी प्रत्येक महिन्याच्या इथून मागे 15 महिन्याच्या भेटतील. आणि सर्व ज्या नोट्स आहे प्रत्येक विषयाच्या नोट्स 250 ते 300 पानांच्या आहेत, ज्या सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटणार आहेत, ज्याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. विचार केला गणित बुद्धिमत्ताचा तर TCS IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला सरावासाठी सर्व टॉपिक याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत, ज्यामार्फत तुम्ही GMCच्या अभ्यासक्रमानुसार 200 पैकी 160 ते 175 स्कोअर करू शकता. या नोट्सची मूळ किंमत किती आहे तर 449 रुपये किंमत आहे मूळ, परंतु आपण नेहमी ऑफर चालू ठेवत असतो, त्यासाठी फक्त या नोट्स तुम्हाला 149 मध्ये भेटणार आहेत. या नोट्स घ्यायच्या असतील तर खाली 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्हाला या ठिकाणी 149 पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. आणि या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवल्याच्या नंतर GMCच्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. तर मित्रांनो, GMC Mumbai, GMC Pune, Chhatrapati Sambhajinagar आणि GMC सांगली या सर्वांचा जो स्पेशल आपण GMCचा टेलिग्राम ग्रुप बनवला आहे, नक्की जॉईन करून घ्यायचा आहे. आता या जाहिरातीबद्दल डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला इथे सांगतो. तर जाहिरात कुठून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई येथून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये वेगवेगळे या ठिकाणी GMC येतात, बघू शकता मिरज, त्याच्यानंतर मिरज सांगली, हे तासगाव असे वेगवेगळ्या GMC याच्यामध्ये ऍड आहेत, परंतु सांगली GMC ची ही परिपूर्ण जाहिरात आहे. एकूण जागा किती आहेत डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगतो. तर जागा एकूण आहेत 263 जागांसाठी गट ड मार्फत ही भरती करण्यात येत आहे. बघू शकता या संस्थेमधील गट ड संवर्ग 4 संवर्गातील सरळ सेवेतील रिक्त पदे भरण्याबाबत जाहिरात आहे. आता पूर्ण जाहिरात ही आलेली नाही, ही शॉर्ट आहे. आज पूर्ण जाहिरात प्रसिद्ध होईल, संध्याकाळी त्याच्यावरती आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ टाकूयात. आता वेगवेगळी पदे आहेत ती तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मी सांगतो. इथे बघू शकता शिपाई, इथे जागा बघू शकता, इथे 6 जागा, शवविच्छेदन परिचर हे सर्व या ठिकाणी इथे बघायचे आहे. त्याच्यानंतर इथं पेमेंट बघून घ्यायचं आहे, एस लेवल 1चं पेमेंट आहे आणि इथं जागा बघायची आहे. बघू शकता इथे एकूण 47 जागा आहेत. तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज एकूण 47 जागा आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं, आता तुम्ही या ठिकाणी तुमच्या मोबाईलची क्लॅरिटी वाढवायची आहे म्हणजे तुम्हाला HD मध्ये चांगल्या प्रकारे दिसेल. तर त्याच्यानंतर संस्थेचे नाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज, येथे एकूण किती जागा आहेत मी तुम्हाला सांगतो. इथे बघू शकता वेगवेगळे शिपाई, वेगवेगळी पदे आहेत. पदे हे बघायची, इथं टोटल 80 पदे येथे भरली जाणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा खाली आल्याच्या नंतर संस्थेचे तिसरे नाव आहे पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, याच्या एकूण 128 जागा आहेत. हे तुम्ही या ठिकाणी बघून घ्यायचे आहे. आणि यांचे इथे वरती जर बघितलं तर बघू शकता याचे देखील पेमेंट एस लेवलचा 18चा आहे, 16चा, इथे काही पदांचं पेमेंट जास्त आहे, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. इथे जरी बघितलं धोबीचं पेमेंट बघितलं तर 16,600 हे बेसिक आहे. त्याच्यानंतर शस्त्रक्रियागार सेवक याचं पेमेंट 18,000 हे बेसिक आहे. त्याच्यानंतर बघू शकता वेगवेगळे पदांचं पेमेंट येथे वाढीव आलेलं आहे. याच्या एकूण जागा किती आहेत, 128 जागा. त्याच्यानंतर पुढची संस्था आहे आरोग्य शिक्षण पथक तासगाव, याच्या एकूण 8 जागा आहे. याचं देखील पेमेंट या ठिकाणी तुम्ही इथे बघून घ्यायचं आहे. आता एकूण टोटल जागा तुम्हाला सांगतो किती आहेत, तर 263 जागा आहेत. 263 या टोटल जागा आहेत आणि सर्व पदे 10वी पास वरती असतात. ठीक आहे. आता पूर्ण जाहिरात कधी प्रसिद्ध होईल तर आज दिनांक आहे 22 तारीख, तर पूर्ण जाहिरात प्रसिद्धीचा दिनांक तुम्ही बघू शकता 22/8/2025 आज पूर्ण जाहिरात प्रसिद्ध होईल. आणि अर्ज कधीपासून तुम्ही करू शकता, कधीपासून अर्ज करू शकत आहात तुम्ही इथे बघायचं आहे. अर्ज सुरू होण्याचा दिनांक म्हणजे आता या ठिकाणी 22 म्हणजे आता ऑगस्ट महिना चालू आहे, पुढील महिन्याच्या 14 तारखेपासून 14 सप्टेंबर पासून तुम्ही अर्ज करू शकता. लगेच हे अर्ज चालू होणार नाहीत, पुढील महिन्याच्या 14 तारखेपासून अर्ज करू शकत आहेत. ठीक आहे. आता एकूण जागा सांगितल्या 263. याचा अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगतो. मराठी व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान प्लस चालू घडामोडी 25 प्रश्न 50 गुण आणि गणित बुद्धिमत्ता 25 प्रश्न 50 गुण. अशा प्रकारे तुम्हाला एकूण 100 प्रश्न विचारले जातील. 100 प्रश्नांना 200 गुण असतील. एका प्रश्नाला येथे 2 गुण असतात सर्व GMCच्या याच्यानुसार. आणि सर्व पदे 10वी पासवरती असतात आणि पूर्ण जाहिरात संध्याकाळी आल्याच्या नंतर तुम्हाला डिटेल्समध्ये याच्याबद्दल स्पष्ट होईलच. ठीक आहे. नोट्सबद्दल माहिती पाहिजे असेल तर पुन्हा एकदा तुम्ही बघून घेऊ शकता. सर्व विषयांच्या ज्या नोट्स आहेत तुम्हाला सर्व GMC साठी फायद्याच्या ठरतील. GMC Chhatrapati Sambhajinagar, Pune, Mumbai, Sangli सर्वांसाठी फायद्याच्या ठरतील. सर्व विषयांच्या नोट्स आहेत, जे सर्व ज्या नोट्स आहेत PDF स्वरूपामध्ये आहेत, ज्याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकतात. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारची जर अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.